नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी Sandeep kothawal आणि आपण पाहत आहात माझा यूट्यूब चॅनल Sandeep kothawal. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा आणि त्याच्यामुळे मी सगळ्यांना म्हणत आहे गुड मॉर्निंग. आजचा दिवस आहे आपला असा मंगळवारचा आणि आजची तारीख आहे अकरा जून दोन हजार चोवीस. आता पहिल्यांदा आपल्याला दोन साधारणतः अशा रिक्वेस्ट करायच्या आहेत का एकंदरीत बघा तर काय वाजतं आपले साधारणतः याच्या मार्केटच्या संदर्भातले आपले दोन चॅनल आहेत. आपण एका चॅनलवरती साधारणतः तीस पस्तीस मिनिटाचे मोठमोठे आपण सगळे व्हिडिओ बनवत असतो आणि त्याच्यावरती चार्ट वगैरे सगळं तुम्हाला सांगत असतो. आणि आता मी ह्या चॅनलवरती जो बोलत आहे तर आपण त्यावरती साधारणतः दहा मिनिटाच्या आतले व्हिडिओ बनवत असतो. आणि म्हणून आपल्याला का जर समजा आपल्याला छोटे छोटे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्याला पहिल्यांदा हा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि आपल्याला तो पण करणं, आपल्याला त्याच्यावरती सगळी आपण डिटेल्स माहिती देत असतो, पण बऱ्याच जणांना वेळ नसतो आणि म्हणून मग आपण इथं साधारणतः दहा मिनिटाच्या आतले व्हिडिओ बनवत असतो. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला Telegram channel आहे. आपल्या Telegram चॅनलला आपल्याला जायलाच पाहिजे. कारण होतं काय, आता मी तुम्हाला सांगणार हे शेअर्स घेतले ते शेअर्स घेतले तेवढं झालं, पण ते कळणार कसं? आणि ते कळण्यासाठी तुम्हाला Telegram channel आपल्याला join करावं लागेल. आणि आपल्याला तिथे गेल्यानंतर म्हणजे आपला जो काय पूर्णपणे आपला बनवला आहे मी साधारणतः व्हिडिओ, आणि त्याच्या खाली आपण डिस्क्रिप्शनची Link दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये Link दिलेली आहे आणि त्या लिंकवरती आपल्याला जायचं आहे, आपल्याला तो Telegram channel आपल्याला join करायचा आहे. आणि आपल्याला तो join केल्यानंतर मार्केट चालू असताना जे साधारणतः आपण दिवसभरामध्ये चार पाच मी ट्रेड घेत असेल आणि तेच ट्रेड मी त्याच्यावरती देत असतो. आता एकंदरीत जर आजचा आपण मार्केटचा सेटअप बघितला, आपण मार्केटचा प्री ओपन डाटा जर बघितला तर पहिल्यांदा एकंदरीत हा जो आपला प्री ओपन डाटा आहे तो संपूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. आपण बघितलं असेल का एफ I एने जो साधारणतः मे महिन्यामध्ये जो रिव्हर्स गिअर टाकला होता तर आता त्यांनी कुठंतरी फर्स्ट सेकंड गिअर गाडीचा टाकलेला आहे. आपण बघितलं असेल साधारणतः पाच जूनपासून एफ I आयची खरेदी आपल्या मार्केटमध्ये चालू झालेली आहे. याचं कारण आता त्यांना जी काही धास्ती होती ना का नेमकी सरकार कुणाचं येतं आहे, तर आता ती त्यांची धास्ती एकदम त्यांच्या डोक्यातून गेलेली आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची अशी धास्ती जो सगळ्यांनाच लागून राहिली होती का खाते वाटप कसं होणार आहे, आणि ते सुद्धा आता झालेलं आहे. आपण जर काल बघितलं असेल तर भारतीय बाजारामध्ये काल साधारणतः एफ I एने दोन हजार सातशे करोड रुपयाची कॅशमध्ये खरेदी केली आणि आपल्यासारख्या लोकल डोमेस्टिक इन्व्हेस्टरनी ती जवळजवळ दोन हजार सहाशे करोड रुपयाची खरेदी केली. फक्त कालचा फक्त एक निगेटिव्ह पॉईंट असा आहे का काल साधारणतः एफ I एने पाच हजार सातशे करोड रुपयाची स्टॉक फ्युचरमध्ये सेलिंग केलेली आहे आणि बाकी मार्केटमध्ये काही निगेटिव्ह नाही. आता आपल्या मार्केटला या आठवड्यासाठी दोन महत्त्वाचे साधारणतः की पॉईंट होते. त्यातला पहिला की पॉईंट असा होता का ठीक आहे, आता मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, मोदी सरकार आलेलं आहे, पण महत्त्वाची खाती कोणती असतात? महत्त्वाची खाते म्हटलं तर संरक्षण खातं असतं, अर्थ खातं असतं, गृहमंत्रीपद असतं, रेल्वे मंत्रीपद असतं. तर ही महत्त्वाची खाती कुणाकडे आहेत? तर एकंदरीत काल मंत्रिमंडळाचं खाते वाटप झालेलं आहे आणि जे भाजपच्या दिग्गज नेत्यांकडे जी पहिली जुनी खाती होती तीच खाती आता गेलेली आहेत. आपल्याला काय महत्त्वाचं असतं, शेअर मार्केटवाल्यांना महत्त्वाचं असतं अर्थमंत्रीपद. तर ते अर्थमंत्रीपद पहिल्याच मंत्र्यांना निर्मला सीतारामन यांना गेलेलं आहे, गृहमंत्रीपद शहांना गेलेलं आहे, संरक्षण मंत्रीपद जे आहे तर ते गेलेलं आहे राजनाथ सिंहांना, आणि आपले रस्ते वाहतूक वगैरे विकास मंत्री ते गेलेले आहेत, ते पद गेलेलं आहे आपल्या साधारण साधारण नितीन गडकरींना. आणि म्हणजे हे जे काही महत्त्वाची पदं आहेत ती भाजपनं स्वतःकडे ठेवलेली आहे आणि म्हणून खाते वाटपाचा भारतीय शेअर मार्केटवरती काहीही परिणाम होणार नाही, निगेटिव्ह परिणाम होणार नाही. इथं तुम्ही ही गोष्ट पॉईंट करा. आणखी दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट असा होता का बाबा आता साधारणतः बुधवारी बुधवारी संध्याकाळी रात्री अकरा वाजता जे फेडचे मिनिट्स असतात ते साधारणतः होतात साडे अकरा वाजता रिलीज, आणि मग त्याचा जो काही इम्पॅक्ट आहे तो आपल्याला साधारणतः बुधवारच्या दिवशी मार्केटवरती पडेल. आपल्याकडे बुधवारी जर विचार केला तर बँक निफ्टीची पण एक्सपायरी आहे आणि नंतर आपल्यावरती प्रेशर असणार असणार आहे का नेमकी फेडची जी काही कॉमेंट्री येते ती काय येते. आता फेड आता जवळजवळ असे जवळजवळ आपण मानून चाला का कुठल्याही प्रकारे व्याजदरात काही चेंज करणार नाही, ना वाढवणार आहे आणि ना कमी करणार आहे. आणि पण का जी साधारणतः ह्या वर्षामध्ये दोन वेळेस व्याजदर कमी करण्याची अपेक्षा होती ती आता जो नॉन फार्म पेरोल डाटा आलेला होता आणि त्याच्यामुळे ती फक्त आता एकावरती आलेली आहे. आणि मग आता फक्त त्यांची कॉमेंट्री काय येते आणि त्याच्यावरती तुम्हाला गुरुवारचं मार्केट ओपन राहील आणि गुरुवारी परत आपल्याकडे निफ्टीची एक्सपायरी आहे. म्हणजे आपले हे जे काही दोन तीन दिवस आहेत ते सगळे दोन तीन दिवस आपले व्हॉलेटिलिटीचे असणार आहे. आपण जर बघितलं असेल बघा तर साधारणतः बॉन्ड यील्ड आहेत ना, ते बॉन्ड यील्ड ह्या एका आठवड्यामध्ये आपण शुक्रवारचा विचार केला आणि त्याच्यानंतर परत आपण सोमवारचा जर विचार केला तर बॉन्ड यील्ड हे जवळजवळ तीन टक्के वाढलेले आहेत आणि तो साधारणतः डाव जोन्ससाठी थोडासा पॉईंट निगेटिव्ह आहे. आपण कमोडिटीज आणि नंतर आपण कमोडिटीचा जर विचार केला तर गोल्ड साधारणतः तेवीसशे डॉलरच्या आसपास आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती, आणि आपण चांदीचा जर विचार केला तर चांदी ही साधारणतः आता तीस डॉलरच्या खाली आलेली आहे. पण काल फक्त गोष्ट अशी एक झालेली आहे का काल काल साधारणतः क्रूड ऑइल हे तीन टक्के वाढलेलं आहे आणि तीन टक्के क्रूड ऑइल वाढलेलं असल्यामुळं आपल्याला जे क्रूड ऑइलशी संबंधित ज्या कंपन्या असतील म्हणजे त्याच्यामध्ये टायरच्या कंपन्या आल्या, नंतर आपण जर विचार केला तर आपल्या याच्यावाल्या कंपन्या, त्याच्यामध्ये ऑइल मार्केटिंगच्या कंपन्या आल्या, पेंट्सच्या कंपन्या आल्या, तर ह्या कंपन्यांवरती आज ह्या क्रूड ऑइलच्या वाढीचा इम्पॅक्ट जरूर होणार आणि तेव्हा मग आपण जरा थोडंसं आपण ट्रेड करताना ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि समजा आपण सकाळचं एशियन मार्केटचं जर आपण बघितलं असेल तर एशियन मार्केट निकाई जवळजवळ साधारणतः पाऊण टक्कावरती होतं, कोरियन मार्केटसुद्धा ते साधारणतः जवळजवळ पाऊण टक्कावरतीच होतं. आणि म्हणजे जर आपण बघितलं तर आजचा सगळा ग्लोबल माहोल एकदम चांगला आहे. मग आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे का आपल्याला निफ्टीमध्ये काय करायचं आहे. आपण बघितलं असेल तर काल निफ्टी हा जवळजवळ डे लोजला क्लोज झालेला आहे आणि आता जर आपण निफ्टीला पहिल्यांदा जर आपण चांगला सपोर्ट जर म्हटला एकदम आपला साधारणतः परढंगढांगचा तर तो साधारणतः बावीस हजार नऊशेच्या आसपास येतो. मग आपल्याला खरेदी कधी करायची? आपल्याला खरेदी करण्यासाठी चांगला पॉईंट आहे तेवीस हजार शंभर. आपल्याला तेवीस हजार शंभरच्या आसपास जर समजा निफ्टी भेटला तर आपण त्या ठिकाणी निफ्टी खरेदी करू शकतो. टार्गेट राहील आपलं पहिलं तेवीस हजार दोनशे, तेवीस दोनशे पन्नास, तेवीस हजार तीनशे पन्नासपर्यंतचं टार्गेट राहील. आणि आता तेवीस तीनशे पन्नास हा जरा थोडा निफ्टीसाठी रेजिस्टंट झालेला आहे. आपल्याला जर समजा सेल कोणाला करायचं असेल तर तेवीस तीनशे पन्नासच्या आसपास किंवा तेवीस चारशेच्या आसपास आपण त्या ठिकाणी आपण निफ्टीला सेल करू शकतो. आणि जर मार्केट मूड माहोल चांगला असला आणि जर समजा आपण बघितले काल जे काय खाते वाटप आपलं साधारणतः खाते वाटप जाहीर झालेलं आहे आणि त्याचा जर मार्केटने चांगला पॉझिटिव्ह जर समजा मनावरती घेतलं तर मग तुम्हाला तेवीस चारशेपर्यंत सुद्धा तुम्हाला निफ्टी आज वरती दाखवू शकतो. मग आपल्याला निफ्टी सेल करण्यासाठी तेवीस हजार चारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये तुम्ही सेल करू शकता आणि तिथून टार्गेट साधारणतः तुम्हाला तेवीस हजार तीनशेपर्यंत खाली भेटू शकतं. बँक निफ्टीचा जर आपण विचार केला तर बँक निफ्टी ही साधारणतः एकोणपन्नास हजार पाचशेचा बँक निफ्टीला चांगला सपोर्ट आहे. आपण बँक निफ्टी समजा एकोणपन्नास पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये भेटली तर आपण खरेदी करू शकता. आपलं पहिलं टार्गेट राहील त्याच्यावर पन्नास हजार. पन्नास हजाराच्या वरती जर सस्टेन झाला तर नंतर कुठंही बँक निफ्टीला पन्नास हजार सहाशेपर्यंत रेजिस्टंट नाही आहे आणि म्हणजे तिथपर्यंत वरती जाऊ शकतो. मग आपला बँक निफ्टी सेल कुठं करायचं? तर बँक निफ्टी सेल करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो पन्नास हजार पाचशे सहाशे. मग आपण त्या ठिकाणी सेल करू शकता. बाकी मधल्या रेंजमध्ये शॉर्ट केलं तर ते साधारणतः रिस्की होऊ शकतं, कारण आपला निफ्टी हा लाईफ टाईम हायवरती आहे, पण बँक निफ्टी जो आहे तो अजून लाईफ टाईम हायच्या पासून जवळजवळ जवळजवळ सतराशे पॉईंट दूर आहे. आणि त्याच्यामुळे जर आपण विचार केला तर साधारणतः आपल्याला निफ्टीपेक्षा बँक निफ्टीला वरती जाण्याचे स्कोप हे खूप जास्तच आहेत. आणि जर एखादा जर आपण म्हटला बाबा गॅप अप ओपन झाले मी काय करू, तर मग आपल्याला जर असं वाटलं काय समजा एकोणपन्नास आठशेच्या वरती बँक निफ्टी चांगला सस्टेन होतो तर, तर आपण त्या ठिकाणी बाय करा. आपल्याला टार्गेट राहतील पन्नास दोनशे पन्नास पाचशेपर्यंत राहतील आणि पन्नास पाचशेच्या वरती जर सस्टेन झाला तर पन्नास हजार शंभरपर्यंत, तर मग जवळजवळ पन्नास हजार शंभर तर मग तुम्हाला एकावन्न हजारापर्यंतची टार्गेट ही याच्यामध्ये भेटू शकतात. आता एकंदरीत आपण आजच्या याच्यामध्ये साधारणतः बघितल्या बघितलेलं आहे का नेमकी आपल्याला प्री ओपन डाटा काय काय आहे मार्केटमध्ये, आपला सेटअप काय आहे आणि आपल्याला साधारणतः त्याप्रमाणे आपल्याला मार्केटमध्ये काम करावं लागेल. आता एकंदरीतच आता आपल्याला साधारणतः असं डिस्क्लेमर द्यावं लागतंय का हा पूर्णपणे आपला जो काय व्हिडिओ आहे तो आपण बनवलेला आहे, सगळा व्हिडिओ आपला एज्युकेशनल बेसवरती आणि आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण साधारणतः बायचा आणि सेलचा आपण रिकमेंडेशन दिलेलं नाही आहे. आणि तेव्हा कुठलाही ट्रेड करताना आपण आपल्या जबाबदारीवरती करा, आपल्या होणाऱ्या फायद्यात आणि तोट्यात माझा काहीही सहभाग असणार नाही. आणि तेव्हा मित्रांनो एकंदरीतच आजच्या भागामध्ये आपण इथं थांबूया आणि आपण परत नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. पण जर तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल, तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.